दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय कार्यालय वसमत येथे बौद्ध बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मोजे बेरुला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील बौद्ध समाजाची अस्मिता असलेला निळा ध्वज सन्मानपूर्वक लावून देणे व निळा झेंडा काढण्यासाठी पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी केलेल्या मारहाणीबाबतीत संबंधितावर गुन्हे दाखल करणे. औंढा नागनाथ तालुक्यातील मोजे बेरुला गावामध्ये गावठाण जागेवर गेल्या चार वर्षापासून बौद्ध समाजाचा शांततामय ताबा असून तेथे बौद्ध धर्माचा पवित्र धम्मध्वज लावलेला होता. परंतु दिनांक पाच ऑगस्ट रोजी गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती. दरवर्षी सदरील जयंती मातंग समाज इतर ठिकाणी साजरी करीत असतात, परंतु यावर्षी जाणूनबुजून काही समाजकंटकाच्या सांगण्यावरून आमच्या ताब्यात असलेल्या सदरील त्यांनी हिंदू धर्माचा ध्वज लावला. त्यानंतर पोलिसांनी येऊन आम्हा आम्हाला पूजनीय असलेल्या धम्मध्वज विधी व परंपरेनुसार न काढता आमच्या धार्मिक भावना दुखल्याच्या व पवित्र धम्मध्वजाचा अपमान केल्या. त्यावेळी विचारपूस करण्यासाठी आलेल्या बौद्ध महिलांना व युवकास पोलिसांनी ते बौद्ध समाज आहेत हे माहीत असताना देखील अमानुष मारहाण करून अपमानित केल्याने आमचा पवित्र धम्मध्वज विधी परंपरेनुसार न काढता पवित्र धम्मध्वजाचा अपमान करून धार्मिक भावना दुखल्याने तेथे आलेल्या सर्व जबाबदार पोलिसावर अनुसूचित जाती जमा जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या भारतीय न्याय संहितेच्या योग्य कलमान्वये गुन्हे नोंद करावेत व काढलेला पवित्र धम्मध्वज विधी व परंपरेनुसार परत त्या ठिकाणी लावण्यात यावा. या मागणीसंदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर स्वाक्षऱ्या महाराष्ट्र काँग्रेस उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, भीम टायगर सेना मराठवाडा प्रदेश अध्यक्ष विजयकुमार इंगडे, रिपाई कार्याध्यक्ष गौतम मोगले, रिपब्लिकन नेते दिनेश हनुमंते, दीक्षानंद साळवे, शेषराव घोडके, बालासाहेब साळवे, बालाजी मस्के, सामाजिक कार्यकर्ते देवानंद जाधव, नामदेव मस्के व इतर पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
वर्षापासून हिंगोली जिल्ह्यातील बेरुळा या गावामध्ये आमचा अस्मिता असलेला निळा ध्वज या त्या बेरुळा गावामध्ये आम्ही त्या ठिकाणी आमची अस्मिता असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी रोवलेला होता. तिथं आमचे प्रत्येक कार्यक्रम व्हायचे, सा सामाजिक धार्मिक सर्व कार्यक्रम व्हायचे, परंतु जातीय देशातून काही अधिकारी मंडळींना ते खपत नसल्यामुळं त्या ठिकाणीचा ध्वज काढण्यात आलेला आहे. आमच्या भावना या ठिकाणी दुखवलेल्या आहेत आणि नुसता ध्वजच काढला नाही तर आमच्या तिथं आया बहिणीला मारहाण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्याचा निषेध म्हणून उपविभागीय अधिकारी वसमत यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा ध्वज नाही जर बसून दिला तर आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये उग्र निदर्शने आणि आंदोलन करू.
आज परत बेरुळा या प्रकरणी वसमतच्या उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. बेरुळा या गावचा जो आमचा अस्मिता असलेला जो निळा झेंडा आहे तो प्रशासनानं कुठलीही पूर्वकल्पना न देता, नोटीस न देता, कसल्याच प्रकारची संधी वेळ न देता हे अचानकपणे प्रशासनानं गावात येऊन झेंडा काढला, त्यामुळं समाजाच्या बौद्ध लोकांच्या भावना ह्या दुखावल्या गेलेल्या आहेत. निळा झेंडा हा आमच्या अस्मितेचा, अस्तित्वाचा विषय आहे आणि त्यासाठी संपूर्ण जो बेरुळा गावातला जो बौद्ध समाज आहे, महिला आहेत, मुलं आहेत, पुरुष आहेत, तरुण मुलं आहेत, हे सर्वजण गेल्या दोन दिवसापासून हे अस्वस्थ आहेत, परेशान आहेत. त्यांच्या प्रचंड भावना या तीव्र स्वरूपाच्या आहेत. काल त्यांचा जो आक्रोश आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांनी निवेदन देऊन व्यक्त केलेला आहे. काही वेळ दोन दिवस तीन दिवस समाजाची अशी भावना आहे की प्रशासन आम्हा आमच्यासोबत न्याय करेल. जर या दोन दिवसामध्ये जर न्याय नाही झाला तर या जिल्ह्यामध्ये तो झेंडा सन्मानपूर्वक लागला गेला पाहिजे आणि सन्मानानं त्या ठिकाणी तो झेंडा नेहमी राहिला पाहिजे. यासाठी आंदोलन करण्याची आवश्यकता जर पडली तर तशा प्रकारचे आंदोलन करू असं समाजाची भावना आहे. म्हणून या बेरुळा गावातले काही उपस्थित नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ नेते राजकुमार जेंगडे साहेब, विजयकुमार जेंगडे साहेब आणि सर्व आमचे मस्के सर, हे सर्व नेते मंडळी आज वसमत या ठिकाणी एस डी एम साहेबाला भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. समाजाच्या भावना त्यांना कळलेल्या आहेत. आम्ही अशा अपेक्षा करूयात की प्रशासन सहानुभूतीपूर्वक या गोष्टी विचार करेल. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बेरुळा या गावच्या कोण्याच नागरिकांची आपसामध्ये भांडण नाही, शिवीगाळ सुद्धा नाही. भांडण हे आमचं प्रशासनाच्या सोबत आहे. प्रशासनाने झेंडा काढला आणि तो प्रशासनाने लावून दिला पाहिजे अशी रास्त स्वरूपाची भावना असताना देखील प्रशासन जाणीवपूर्वक दोन गटात भांडणं आहेत, दोन गटात वाद आहेत, अशा प्रकारचा एक नवीन वाद निर्माण करण्याचं काम सुरू आहे. तसे या वसमत विधानसभेला एक कीड लागलेली आहे की दोन समाजामध्ये विशेषतः मातंग बौद्धामध्ये वाद लावायचा आणि त्याचं राजकारण करायचं, पोळी भाजून घ्यायची. वसमत विधानसभेला अलीकडे या काळात पाच गेल्या पाच सात वर्षाच्या काळामध्ये कीड लागलेली आहे. त्याचा देखील जर त्या बाबतीत देखील प्रशासनाने विचार करावा आणि राजकारणाच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता जो नैसर्गिक न्याय आहे, संवैधानिक न्याय आहे, त्या मार्गाने आमच्यासोबत न्याय करावा अशी आमच्या प्रकारची भावना आहे. जय भीम. या भावना जर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन सांगितलेलं आहे, जर आमच्या चार दिवसात जर आपण सन्मानपूर्वक जर निळा झेंडा त्या ठिकाणी नाही लावला तर आणि गुन्हे दाखल जर नाही केले तर आम्ही बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आम्ही सरळच त्या बेरुळा गावाचे लेकरं बाळं महिला सर्व पसारा घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन मुक्काम करण्याचा आमचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.